कळवण-मानुर मंडळ भाजपतर्फे गुरुपौर्णिमा भक्तिमय वातावरणात साजरी. गुरुपूजनाचा विशेष कार्यक्रम. कळवण प्रतिनिधी. उत्तर नाशिक जिल्ह्यातील कळवण-मानुर मंडळ भाजपतर्फे आज गुरुवारी गुरुपौर्णिमेचा पवित्र सण मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्ताने तालुक्यातील प्रमुख गुरुस्थानांवर गुरुपूजनाचे विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते, ज्यात भाजपाच्या अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. कळवण शहरातील शिवाजीनगर येथील श्री स्वामी समर्थ मंदिर आणि कळवण खुर्द येथील ऐतिहासिक माधवदास महाराज गुरुदत्त मंदिर येथे गुरुपूजनाचे मुख्य कार्यक्रम पार पडले. या दोन्ही मंदिरामध्ये स्थानिक नागरिकांसह भाजपा कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. या प्रसंगी भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष विकास देशमुख यांच्यासह कळवण तालुका अध्यक्ष दीपक खैरनार, डॉक्टर अनिल महाजन, हेमंत रावले, अशोक बोरसे, संदीप अमृतकर, सचिन सोनवणे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थितांनी परमपूज्य गुरूंचे मनोभावे पूजन केले. गुरूंच्या प्रती आदर व्यक्त करत त्यांच्या शिकवणीचे स्मरण केले. त्यांच्या आशीर्वादाने समाजकार्यात अधिक सक्रिय राहण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमादरम्यान गुरुपौर्णिमेचे महत्त्व सांगण्यात आले. गुरु हे आपल्या अज्ञानातून ज्ञानाकडे नेणारे मार्गदर्शक असतात, असे प्रतिपादन मान्यवरांनी केले. समाजात गुरूंचे स्थान अत्यंत महत्त्वाचे असून त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय कोणतीही व्यक्ती प्रगती करू शकत नाही, यावर भर देण्यात आला. या कार्यक्रमामुळे कळवण आणि मानूर परिसरात उत्साहाचे आणि भक्तिमय वातावरणाचे दर्शन घडले. भाजपा कार्यकर्त्यांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने एकत्र येत सामाजिक सलोखा आणि एकोपा वाढवण्याचा संदेश दिला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कळवण-मानुर मंडळ भाजपाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.